आज शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण?
पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण एकच आहे की जी जी योजना आणल्या त्या शिंदे साहेबांना ते त्या योजनेचा श्रेय सगळं भाजप घ्यायला लागलं आहे. आज लाडकी बहीण योजना असेल त्याची कल्पना शिंदे साहेबांच्या डोक्यानं सगळी झालेली होती. ह्याचं श्रेय कोण घेत आहे तुम्हाला सगळ्याला पत्रकार बांधवांना माहीत आहे.
कालच्या अकलूज परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस शिवसेना विधानसभा असेल, लोकसभा असेल, खांद्याला खांदा लावून शिवसेना भाजपसोबत होती. परंतु असं काय घडलं एक महिन्यात की ती शिवसेना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी सोबत येते, कारण काय?
कारण एकच आहे की भाजपचं एक गुणधर्म असं कळायला लागलंय लोकांना बी, ते आम्हाला बी जाणवलं की जवळ घ्यायचं आणि त्याला लांब टाकायचं, ही सगळ्याच लोकांच्या लक्षात आहे, सगळ्याच पक्षांच्या. म्हणजे आज शिवसेनेनंच साथ सोडली अशातला भाग नाही, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, RPI असू द्या, शेतकरी संघटना असू द्या, ह्यांच्या सगळ्यांच्या लक्षात आलंय भाजप हा पक्ष असा झालाय, कामापुरतं बोलवायचं, काम झालं की बगल द्यायची, लगेच दुसरा माणूस तिथं उपलब्ध करून घ्यायचा.
शिवसेनेने जे आपले निमगाव गटात तीर सोडलेले आहेत अचूक, कारण तिथं उमेदवार येऊ शकतात अशी जोरदार चर्चा आहे आणि अगदी अचूक जागेवरती तुम्ही तिथं उमेदवार आपल्या शिवसेनेकडून लढताय, त्याच्याबद्दल काय म्हणताय?
आमचा उमेदवार मी मगाच्या बाईटमध्ये सांगितलं की उमेदवार आमचं आत्ताच विजय झालेला आहे आणि माळशिरस तालुक्यात सगळ्यात जास्त मतानं ती तिन्हीची तिन्ही उमेदवार धनुष्यबाणावचं हे निवडून येणार आहेत.
अशी चर्चा आहे की निमगाव गटामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक होत असताना प्रचार यंत्रणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री उदय सामंत, सॉरी एकनाथ शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील आणि भरत शेट्टी यांच्या प्रचार सभा होणार आहे, त्याचं शेड्यूल कसं असणार?
शेड्यूल आहे. आता काय झालंय, साहेबांचा प्रोग्राम लावायचा चाललाय आमचा, म्हणजे लिमगावमधील शिंदे साहेबांची सभा पहिली लावायची चालली आहे, दुसरी सभा अजितदादाची लावायची चालली आहे, पण शेड्यूल आणि काय आलेलं नाही. पण दोन सभा निश्चित आम्ही एक उदय सामंतची एक लावणार आहे आणि भरत शेठ गोगावलेंची एक सभा 100% लावणार आहे. सभा लावण्याच्या मागचं कारण की माळशिरस तालुक्याचा हा विकास झाला पाहिजे आणि विकास करणारी दोन्ही खाती उदय सामंतकडे उद्योगमंत्री आहेत, भरत शेटकड जी शेतकऱ्याच्या निगडीत जी काही कामं असते ती भरत शेटकड खातं आहे. त्याच्यामुळं 100% दोघांना सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे, तुमची तारीख फायनल होती, आम्ही तुम्हाला 100% वेळ देतो.
माजी आमदार सातपुते यांच्याकडून असं सांगितले जाते की कितीही माझ्यापासून दूर गेले तर विजयाचा गुलाल हा माझाच असणार आहे.
ठरवलं ना जनता.
आता भाजपने सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पोस्टर बऱ्यापैकी दिसत आहेत.
मग तुम्हाला मी सांगतोय काय, त्यांना किती खोटं बोलावं आणि काय बोलावं, लाज शरमच राहील नाही त्यांना. सगळे जनतेला दिसतंय, पण ती खोटं इतकं रिटून बोलते ती की बोलायचं काम नाही. बरं, तुमच्या बी माध्यमातून सांगतो, सगळ्या जनतेला, सगळ्या भारताला, महाराष्ट्राला माहीत आहे की लाडकी बहीण योजनेची कल्पना कोणाची होती.
आणि ह्याचं श्रेय घेतंय कोण? तुम्ही जावा ना पत्रकाराच्या माध्यमातून तुम्ही जावा एखाद्या महिलेकडे की बाबा ह्याचा खरा हकदार कोण आहे, लाडका भाऊ तुम्ही कोणाला मानताय? आ ह्या सुद्धा ह्या योजना शिंदे साहेबाच्या नावावर चालत्या त्या म्हणून भाजप षडयंत्र करायला लागलं की ही योजना हळूहळू बंद करायला लागले. म्हणजे ह्याच्यातनं साहेबाला डॅमेज करायचं, पण जेवढं तुम्ही शिंदे साहेबाला डॅमेज करायचं असाल तेवढं श्रेय शिंदे साहेब वर पोचायला लागले.
अकलूज नगर परिषदेमध्ये सुद्धा त्यांची असा डंका वाजवला जातोय भाजपकडून की 10,000 मध्ये आम्हीच घेतले. कुठेतरी शिवसेना सुद्धा सोबत होती, पण त्यांचा त्यांना विसर झालाय तुमचा.
विसरच झालाय ना, म्हणून तर बघलेलं पडले ते नाही. झालं अकलूज नगर परिषद झाली की संपलं. आणि आता काय सांगते ती दुसऱ्याला की 5 पक्ष एकत्र येऊन माझ्या विरोधात ही उभा राहिली, माझा आताच विजय झालेला आहे. विजय तुमचा झाला, तुमच्या मनानं नाही, तुम्ही ठरवलं, आता ठरलंय, जनतेने ठरवलंय की ही ब्यात आता इथल्या तालुक्यातनं बाहेर घालायल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
म्हणजे शिवसेना पुन्हा एकदा जोमाने पश्चिम भागात अशी पूर्व भागात सुद्धा दिसेल, संपूर्ण तालुक्यातच दिसेल.
100% 100%
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, इथले विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्याबरोबर तुमची पण परवा मिटिंग झाली. खरं तर तुम्ही नगर परिषद असेल, विधानसभेला भारतीय जनता पार्टी त्यांच्याबरोबर होता. काय अनुभव आले असे की त्यांच्यापासून बाजूला जावं लागलं? इकडे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तुम्हाला मोठ्या मनानं स्वीकारलं, त्यांना जागाही दिली आणि आज तुम्ही तुमचे अतिशय तगडे तालुक्यातले उमेदवार देऊन अगदी विजयाचे शिलेदार असलेले उमेदवार दिले. एकूण काय म्हणजे नेमकं भारतीय जनता पार्टीला इथले नेतृत्व संपायचे का? इथली राजकीय जे नवीन राजकीय जी इथली पावर आहे, मोहिते पाटील असतील, उत्तमराव जानकर असेल, इथं शेतकरी संघटना आहे, इथं आंबेडकरी चळवळीच्या संघटना आहे, दलित संघटना आहे, हे कुठं तर संपवायचे आहेत का?
आता दलित चळवळ कधी पेटून उठते बरं?
अन्याय झाल्यानंतर
मग झालाय का नाही सगळ्याला तर माहीत आहे ना. आज तुम्ही दलित चळवळीतली जर कार्यकर्ते जर एवढा मोठा आठवले साहेबाचा पक्ष जर तुम्ही संपवायला लागला, हा तुम्ही कोणाचा आहे, तुम्ही कोणाचा आहे मला सांगा ना. आज तुम्ही आरक्षित जागेवर निवडून आलाय ना, मग तुम्हाला दलित चळवळ चालत नाही. हा आज ह्या गटानं, मोहिते पाटील गटानं, चेअरमन गटानं RPIला 2 जिल्हा परिषदच्या जागा देणं सोपं नाही ना, त्याला मोठंच मन म्हणावं लागेल ना, हा का छोटं मन म्हणायचं? ह्या गोष्टी तुम्हाला रोजाना त्या आता. आणि ह्यांना भाजपशिवाय भाजप मोठं करायचं आहे का स्वतंत्र रामभाऊचा गट मोठा करायचा आहे, ही प्रश्न आता इथल्या जनतेला पडला आहे. अहो तुम्ही किती खालच्या थराला जाऊन बोलताय हो, त्याला मापच मर्यादाच राहिली नाही ना आता. हा ती जनतेला पटना ना आता. हा मतापुरतं तुम्ही मोहिते पाटलाला विजयदादाचं गुणगान गाताय आमदारकीला, हा गरज संपली गेली की दुसऱ्या दिवशी विरोधात बोलायचं. हा आज त्या के के दादाची परिस्थिती काय केली, आज के के दादाच्या बोटाला धरून तुम्ही तालुक्यात आला, तुम्ही राजकीय अस्तित्व संपवाय निघाला त्या माणसाचं. हा, लहान आहेत का ती? आज माळशिरस तालुक्यात एवढ्या ताकदीनं त्यांना भाजप वाढवलं. आज मला सांगा ना, जुन्या लोकांना कुठले कुठले दिले तिकीट मला सांगा. घ्या जुन्या लोकांच्या बाईट घ्या तुम्ही. फक्त आता काय झालंय, बोलायचं नाही. मनात इतकी पेटले ती लोक की कधी वेळ येते मताची आणि कधी याला आम्ही इथं माळशिरस तालुक्यातनं घालवीत. ज्यांना आणलोय त्याला ते दुईजड झालं. या
मांडवे इथे एक मातंग समाजातील दादा खुडे यांच्यावरती प्राणघातक हल्ला माजी आमदार यांचे पी हरिभाऊ पालवे यांनी केला. त्यामुळंच भारतीय जनता पार्टीनं मातंग समाजातील सर्वाधिक उमेदवार दिले. याबद्दल काही जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे का त्यांचा?
रडक्याचं डोळं पुसायसाठी आमच्याकडं हे झालंच नाही आणि ते केलंच नाही वेगळ्या. अहो, त्या खुड्याला मारलं, त्याला लय मारलं नाही, पण तो दुसरा जे माणूस होता ना दुसरा, त्याला मुंडक्यानं डोकं चेचलंय बंदुकीनं, मेंदू फाटलाय त्याचा. तो माणूस माझ्या हॉटेलच्या पलीकडेच राहायला आहे, मेंदू फाटलाय त्याचं ऑपरेशन काल का
सतीश भाऊ, जर माळशिरस तालुक्यात आंबेडकरी चळवळ, दलित चळवळ ऍक्टिव्ह आहे, भविष्यात जर असे सत्तेचे जे काय सत्ता जवळी करून असे जर गुंडागर्दी जर माळशिरस तालुक्यात चालत चालली तर तुम्ही शिवसैनिक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहे, इथं शेतकरी चळवळ आहे, इथं आंबेडकरी चळवळ आहे, माळशिरस तालुका एक स्वाभिमानाची चळवळ घेऊन पुढे जाणार आहे. भविष्यात जर अशा घटना जर दलितावर अन्याय अत्याचार झाले तर तुम्ही एक तालुका अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असणार?
आम्ही होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आमचा नेता इतका स्वच्छ आणि सुंदर आहे, कधीच कुठल्या कार्य तुम्ही शिंदे साहेबाच्या बाईट ऐकल्या असलेल्या कार्यकर्त्यांबद्दलची भूमिका त्यांची, कार्यकर्त्याला कसा सांभाळला पाहिजे, कार्यकर्ता म्हणजे कोण असतंय, कार्यकर्त्यामुळे आपण कसा घडतो, कार्यकर्त्याची अपेक्षा काय असते, अंगावर शहर येतात असे साहेबांची बाईट आहेत एक एक.
नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे माळशिरस तालुक्यामध्ये जे चालू आहे त्याच्यावर तुम्ही शिवसैनिक म्हणून न्याय देणार का?
एक 100% देणार ना. आम्ही जी आता जी गुंडागर्दी जी चालली आहे त्याच्यासाठी माळशिरस तालुक्यातली जनता 100% एकत्र व्हायला लागली. मध्ये आता नगर परिषदला जी ही बोलत होती की मोहिते पाटलाची गुंडागर्दी, आता गुंडागर्दी कोणाची आहे? त्या आढागळे आता ती नगर अध्यक्षाच्या ह्याला उमेदवाराला उभा होती. किती खालच्या दर्जाची भाषण हो तुमची.
अगदी त्यांचं त्या ताईंचं शिक्षणावर सुद्धा बोलले.
शिक्षणावर बोलती रडल्यात आहे. हा, तुम्ही कशा उभा राहिलाय? तुम्ही आरक्षणावर उभा राहिलाय ना, तुम्हाला अधिकार आहे का त्या गोष्टीवर? तुम्ही आज त्याच कॅटेगरीतला आहे, त्याच जातीचा आहे तुम्ही, आणि तुम्ही जातीवर पण बोलायला लागला. नवरा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे, हा खडणेखोर आहे. काय केलं त्यांनी खडणेखोर? हा, त्या सागर लोखंडे लहू शक्ती सेनेचा जिल्हा अध्यक्ष आहे, त्यानं वर्गीकरण आमचं कधी करणार आहे विचार आहे तिथं आल्यामुळं त्याला गुरागत मारायला लावलं पोलिसांना. हा, हे डिपार्टमेंट कोणाचं आहे नेमकं तीच कारण जनतेचं आहे का भाजपचं गोलाम आहे तीच समजना. हा, किती लोकांना ब्लॅकमेल करायचं?
आता आपण सांगितलं अकलूज परिषदेची निवडणूक होत असताना रामभाऊ सातपुतेकडून दहशतवादाचा मुद्दा पुढे केला जात होता. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते, यामध्ये जातचोर आमदारांच्या विरोधात मतदान करणार का ही टॅगलाईन वापरली जाते, यामध्ये आपण कसं बघता याकडे?
आता जात चोर आमदार तुम्ही म्हणताय, तुमची बायको कुठल्या कास्टची आहे? तुमची बायको ब्राह्मण समाजाची आहे. तुम्ही एससीच्या जागेवर उभा करताय दहेगावला, तिथं समाज नाही का? तिथं नाही का काय, तिथं मार नाही का, मांग नाही का, होलोर नाही का, चांभार नाही? हा, तुम्ही तिथं तुम्हाला चालतंय. हा, त्यांना काय झालंय, 1,08,000 जी मतं पडले ती ना त्या ती भ्रमात आहेत. तो का अहो ती शिवसेनेची मान्यच नाहीत करत हो.
त्यात शिवसेनेची पण मत आहे.
आज जीवाचं रान केलंय शिवसैनिकांना आम्ही सगळ्यांना. 1,08,000 मतं पाडायला झोपलो ना आम्ही रातना दिवस. त्यांच्या संग एक राऊंड करून डबल राऊंड तालुक्यात आमचा झाला शिवसेनेचा. पण त्यांना श्रेय द्यायचं नाही कोणाला. श्रेय दिलं तर पक्ष मोठा होईल. हा, त्याच्यासाठी माळशिरस तालुक्यातल्या जनतेनं ही इलेक्शन 100% हातात घेतलेला आहे. ह्याचा रिझल्ट तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर पत्रकार बांधवांना कळणारच आहे. तुम्ही तालुकाभर फिरताय, आता काय चर्चा आहे काय नाही. आज तरुण पोरांना प्रवेश करून घेत, लोक प्रवेश करणारे कोण आहे? त्याच आमदारकीला काम केलेले, त्याच खासदारकीला काम केलेले. वातावरण गरम ठेवायचं, गर्दी करायची. हा, अरे
आता शेवटचा प्रश्न घेतो की आपल्या तालुक्यातील मतदारांना आपण एक शिवसैनिक आणि तालुका प्रमुख या नात्याने आपण आव्हान काय कराल मतदारांना?
आव्हान एकच करणार की आपल्या तालुक्यात ह्याच्या अगोदर कधीच असलं दहशतवादीचं वातावरण नव्हतं, एवढी दहशत कधीच नव्हती. मला एकच सांगा तुम्ही की मोहिते पाटील कधी दुसऱ्या गावात लक्ष घालत होते का? त्यांचं अकलूजमध्ये सुद्धा नाही त्यांचं कधी काय, पण अकलूज सोडून कधी दुसऱ्या गावात लक्ष होतं त्यांचं? तुमचं काय चाललंय काय नाही कधी बघत होती? आव ही नवरा बायकोचं भांडण झाला तरी साहेबाचा फोन आहे. हा, थोडं काय झालं घरगुती भांडण झालं तरी ह्यांचा फोन आहे, ती माझा कार्यकर्ता आहे. इतकी खालच्या लेवलची यांची कामं चालू आहे ती. तर तालुक्यात ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. त्या तुमच्या माध्यमातून मी तालुक्याला एक आव्हान करतो, तरुण पिढीला वाया जाऊ नका. <clears throat> जर वाया गेला तर काळ तुमच्या सुद्धा भोवती फिरणार आहे. आज त्या बिचाऱ्यावर त्या अडगळ्यावर असं झालंय खुड्यावर, उद्या ती वेळ आपल्या सुद्धा याला कमी होणार नाही. आणि त्यांच्या भोवतीची जी लोकं आहेत ना, थोडं त्यांचा चेहरा बघा, ती लोकं कोण आहेत आणि कोण नाही.
भाऊ, शेवटचा एक प्रश्न, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर असतील, खरं तर हे दोन्ही पण आमदार आणि खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, परंतु शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची, राष्ट्रवादी अजितदादांची आणि RPI Athawale साहेबांची मोठ्या मानाने या दोन्ही नेत्यांनी तुम्हाला बोलवून तुमची मीटिंग करून तुम्हाला तिघांनाही जागा दिली.
त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
आम्ही त्यांचं दोघांचं बी अभिनंदन करणार आहे. आम्ही आणि आम्हाला आमच्या मनासारख्या जागा सोडल्या द्या आणि विजयाच्या जागा सोडल्या द्या. तेवढा मनाचा मोठेपणा कोण दाखवू शकत नाही. ह्यांच्याकडे पंचायत समिती सुद्धा द्यायची अपेक्षा नव्हती, पण आज त्यांना आम्हाला बोलावलं नाही, आम्ही मनात त्यांच्याकडे गेलोय आणि आम्हाला घ्यावंच लागतंय. तुम्हाला आपल्याला आपला तालुका जर वाचवायचा असेल तर आपल्याला सगळ्याला एकत्र येऊन काम करावं लागतंय. एक आम्ही सुद्धा भैयाला बोललो, भैयाचं माझं लय जुनं संबंध आहे. मी भैयाला सांगितलं, भैया काय बी करून एक पाऊल तुम्हाला मागे सरावं लागणार, ही सगळी लोक आहेत ना आपल्या संघ घ्यावीच लागणार आहेत.
अजून एक प्रश्न आहे की होलार समाज जे महामंडळ आहे त्याची उपकंपनी कुठेतरी स्थापन झाली, कारण स्वातंत्र्य झाल्यापासून होलार समाजाला न्याय मिळाला नाही. तो शिवसेनेने नातेपुते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेळावा घेऊन तुमच्यासोबत होलार समाज नेते सुनील ढोकळे साहेब सुद्धा होते, तर त्याचा कुठेतरी बेनिफिट होतोय. आणि तुम्ही जसं म्हणला मागासवर्गीय विषय की होलार समाज सुद्धा काहीसा शिवसेनेच्या मागे बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आता आलेला आहे.
काही सण हो, सगळाच होलार समाज आता काय झालं ती दिशाभूल करते, ती समाजात समाजात फूट कशी पाडायची अलग लक्षात. त्यानं दुसरी एक संघटना स्थापन केली, म्हणजे माळशिरस तालुक्यातल्या होलार समाजाची कशी फाट पाडायची. मला सांगा, आयुष्यभर ही उपकार विसरल का होलार समाज? कधी ना कुणाच्या बिरजीत असणारा समाज एक दोन मिटिंगमध्ये आज शिंदे साहेबानं सगळं ऑफिस त्यांचं जाहीर झालं, काल परवा दिवशी पत्रक निघालं. एवढ्या स्पीडनं जर काम करत असेल एखादा पक्ष तर ह्यांच्या ती पचनीच जाईल हो. ह्याचं श्रेय जर शिंदे साहेबांना त्या शिवसेनेला जात असेल, त्याची मेळ रवली नात्यापुत्यात आम्ही काय काय असना, पण आमच्या आमच्या ताकदीनं होलार समाज महाराष्ट्रातला गोळा झाला. 7-8-10 हजार लोक, शिरसाट साहेब आलं, भरत शेठ आलं, दोन मंत्री आलं, तर सोपं नाही ना.
दोन मंत्री बोलवले,
आणि त्याचा पाठपुरावा स्वतः मंत्री साहेबांना करून बैठक लावून मंत्रालयात सगळी चर्चा करून सुनील भाऊ साक्षाला इथं हा GR निघाला, स्वतंत्र ऑफिस तयार झालं, एवढ्या महिन्या 15 दिवसात फंडिंग पडेल.
जे आर निघाला
आणि काय केलं पाहिजे शिवसेनेनं? हा.
ओके.